कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं नव्या हंगामातला पहिला अंदाज आज जाहीर केला पण हा अंदाज कापूस उत्पादकांचं टेन्शन वाढवणार आहे कारण या अंदाजामध्ये देशातलं यंदाचं कापूस उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत केवळ दोन ते सव्वा दोन टक्क्यांनी कमी राहील असं म्हटलं आहे पण दुसरीकडं गेल्या वर्षीचा शिल्लक साठा अजून मोठ्या प्रमाणात आहे कापसाची आयात देखील वाढणार आहे पण कापसाचा वापर कमी होईल असं देखील या अंदाजामध्ये सांगण्यात आलं आहे एकंदरीतच देशात कापसाचा पुरवठा मुबलक प्रमाणात आहे परंतु त्या प्रमाणात कापसाचा वापर होणार नाही त्यामुळं एकंदरीतच या अंदाजातून यंदा देशातला कापूस बाजार हा दबावतच राहील असं दिसतंय परंतु असोसिएशनच्या अंदाजासोबत खुद्द असोसिएशनचे सदस्य असलेले काही उद्योजकच सहमत नाहीयेत कापूस उद्योगातील जाणकारांच्या मते असोसिएशननं आपले आकडे फुगून सांगितले उदाहरण घ्यायचं झालं तर उत्पादनाचं घेऊयात असोसिएशननं म्हटलंय की कापसाचं उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये केवळ दोन ते सव्वा दोन टक्क्यांनी कमी राहील त्यांचं म्हणणं असं आहे की गेल्या वर्षी देशात तीनशे बारा लाख गाठी एवढं कापसाचं उत्पादन झालं होतं आणि यंदा तीनशे पाच लाख गाठी एवढं उत्पादन होणार आहे टक्क्यांमध्ये सांगायचं झालं जा तर जवळपास सव्वा दोन टक्क्यांनी उत्पादन यंदा कमी होणार आहे परंतु जर आपण खरी परिस्थिती पाहिली म्हणजे आपण जर ग्राउंडवरची परिस्थिती पाहिली तर चित्र काहीसं वेगळं दिसतंय आपण लागवडीच पाहिलं तर यंदा देशातली कापसाची लागवड ही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तीन ते चार टक्क्यांनी कमी झालेली आहे म्हणजे लागवड जर तीन ते चार टक्क्यांनी कमी झाली असेल तर किमान उत्पादन तेवढ्या पातळीवर तरी कमी दाखवायला पाहिजे म्हणजे उत्पादन किमान तीन ते चार टक्क्यांनी कमी व्हायला हवं जर समजा उत्पादनाचा आकडा त्या प्रमाणात कमी झाला नाही तर त्याचा अर्थ असा होतो की देशातली कापसाची उत्पादकता वाढलेली आहे म्हणजे यंदा कापूस पिकासाठी वातावरण चांगलं आहे परंतु अशी परिस्थिती नाही आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशातल्या सगळ्याच कापूस उत्पादक का राज्यांमध्ये पावसानं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय म्हणजेच असोसिएशन उत्पादनाचे आणि उत्पादकतेचे जे काही आकडे सांगतंय त्याला ग्राउंडवरची परिस्थिती आपल्याला त्यानुसार दिसून येत नाही म्हणजेच ग्राउंडवरची परिस्थिती वेगळी आहे आणि असोसिएशनचा अंदाज आपल्याला वेगळा दिसून येतोय वे। उद्योगातील काही जाणकारांचं म्हणणं आहे की देशातलं कापूस उत्पादन दोनशे ऐंशी ते दोनशे पंच्याऐंशी लाख गाठींच्या दरम्यानच आहे असोसिएशन सांगतं तेवढं उत्पादन देशामध्ये दे यंदा होणार नाही आणि लागवडीचे तसंच उत्पादकतेचे जर आपण आकडे पाहिले तर असोसिएशन सांगतं त्या अंदाजानुसार यंदा देशातलं उत्पादन नाही हे स्पष्ट आहे म्हणजेच एकतर उत्पादनाच्या अंदाजावरून आत्ताच दुमत दिसून येत आहे म्हणजे शेतकऱ्यांचं दुमत तर आहेच परंतु खुद्द उद्योगांचं देखील याबाबत दुमत आहे आता नेमका देशात कापसाचा शिल्लक साठा किती आहे यावरून देखील दुमत आपल्याला दिसून येत आहे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने असा अंदाज व्यक्त केला आहे की गेल्या वर्षीचा म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे आपला जे काही कापसाचा हंगाम सुरू होतो तो ऑक्टोबर ते सप्टेंबर असा असतो म्हणजे एक ऑक्टोबरला आपला यंदाचा नवीन हंगाम सुरू झाला असोसिएशनचा अंदाज असा आहे की एक ऑक्टोबरला देशात गेल्या वर्षीचा साठ लाख गाठी कापूस शिल्लक होता म्हणजे या कापसाचा वापर झाला नाही तो कापूस अजूनही देशात वापराविना पडू नये परंतु काही उद्योजकांचं असं म्हणणं आहे की देशातला शिल्लक साठा एवढा नाही आहे याच्यापेक्षा कमी आहे असोसिएशन साठ लाख गाठी म्हणत आहे परंतु उद्योगांच्या मते चाळीस ते, ते पंचेचाळीस लाख गाठी एवढाच कापूस देशामध्ये शिल्लक आहे आता असोसिएशनचा जो काही अंदाज आहे एकतर शिल्लक कापसाचा आणि दुसरा म्हणजे उत्पादनाचा यावरून दुमत आहे आणि ग्राउंडवरची परिस्थिती आपल्याला असोसिएशनच्या अंदाजापेक्षा काही वेगळं सांगताय आता देशातला कापूस वापर नेमका किती आहे हे देखील पाहावं लागेल असोसिएशनचं म्हणणं आहे की देशातला कापूस वापर यंदा तीनशे लाख गाठींवर थरावेल गेल्या वर्षी जवळपास तीनशे पंधरा लाख गाठींचा कापूस वापर झालेला होता मग आता आयातीचं काय असोसिएशनचं म्हणणं आहे की यंदा कापसाची आयात गेल्या वर्षीपेक्षा वाढणार आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या वर्षभरामध्ये एक्केचाळीस लाख गाठी कापसाची आयात झाली होती ती यंदा पंचेचाळीस लाख गाठींवर पोहोचू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे सरकारनं एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कापूस आयातीवरचं शुल्क काढून टाकलेलं आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस स्वस्त आहे आपल्याकडे रेट काहीशे अजूनही जास्त आहेत त्यामुळं कदाचित कापसाची आयात वाढू शकते असा अंदाज उद्योगांनी देखील व्यक्त केला आहे असोसिएशनचं असं म्हणणं आहे की देशातला कापूस पुरवठा यंदा चारशे दहा लाख गाठींवर पोहोचणार आहे गेल्या वर्षी हा पुरवठा तीनशे ब्याण्णव लाख गाठी होता परंतु यंदा देशातला कापूस वापर कमी होणार आहे त्यामुळं शिल्लक कापसाचं प्रमाण देखील जास्त राहणार आहे कापूस निर्यातीचा विचार केला तर गेल्या वर्षभरामध्ये अठरा लाख गाठींची निर्यात झाली होती ती यंदा सतरा लाख गाठी दिवस स्थिरावेल असं असोसिएशनचं म्हणणं आहे एकंदरीतच देशात ज्या कापसाचा वापर होणार नाही किंवा वापराविना पळून राहील असा कापूस नव्वद लाख गाठी असेल असा अंदाज देखील कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं व्यक्त केला आहे परंतु एकतर उत्पादनाच्या अंदाजावरून दुमत आहे दुसरं म्हणजे नेमका शिल्लक साठा किती आहे त्यावरून दुमत आहे त्यामुळं हा शिल्लक साठा खरंच एवढा असेल का याविषयी शंका उपस्थित केली जाते म्हणजे असोसिएशनचा एकंदरीत आपण अंदाज पाहिला तर कापूस बाजार कायमच दाबावत राहील असं वाटतं खरी परिस्थिती किंवा आपल्याला जे काही परिस्थिती ग्राउंडवर दिसते ती परिस्थिती वेगळीच आहे त्यामुळं कापूस बाजारामध्ये पॅनिक सेलिंग टाळावं आणि हमी भावना कापूस विक्रीचा आपण निर्णय घ्यावा जसं बाजारामधली आवक पुढच्या टप्प्यामध्ये कमी होत जाईल तसे आपल्याला बाजारामध्ये देखील सुधारणा दिसून येईल सगळ्यात महत्वाचं म्हणजे यंदा देशात गुणवत्तापूर्ण कापसाची यंदा तर जसं आपल्याला सोयाबीन बाजारामध्ये दिसून येतं त्या प्रमाणात कापसाच्या दरामध्ये आपल्याला दिसणार नाही परंतु कापसाचा बाजार खूप कमी प्रमाणात राहील किंवा सध्याच्या पातळीवर पुढच्या काळामध्ये देखील टिकून राहील असं नाही कापसाचा बाजार निश्चितच सरकारनं एकतीस डिसेंबरनंतर जर समजा आया शुल्क लावलं आणि देशातल्या बाजारामधल्या कापसाची आवक बाजारा कमी झाली तर निश्चितच कापसाच्या बाजाराला आधार मिळेल त्यामुळं असोसिएशनचा हा अंदाज जरी आपल्याला जास्त कापूस पुरवठा कमी वापर किंवा कापूस भाव कमीच राहील असं जर दाखवत असला तर प्रत्यक्षामध्ये दिसणारी परिस्थिती ही काहीशी वेगळी आहे त्यामुळं लगेच पॅनिक सेलिंग न करता हमी भावना कापूस विक्रीचा निर्णय घ्यावा जर आपण कापूस विक्रीसाठी थांबू इच्छित असाल था तर थांबण्याला देखील हरकत नाही आहे कारण पुढच्या टप्प्यामध्ये कापसाचा बाजार लगेच कमी होईल अशी परिस्थिती नाही आहे किंवा सध्याच्या पातळीवरून बाजार पडेल किंवा कमी होईल असं देखील वाटत नाही असं उद्योगातील का आणि कापूस बाजारातील काही जाणकारांनी सांगितलं आहे थोडक्यात असोसिएशनचा अंदाज हा जरी जास्त पुरवठ्याचा असला तरी तेवढ्या प्रमाणात पुरवठा नाही आहे आणि दुसरं म्हणजे देशात यंदा कापसाची गुणवत्ता कमी झालेली आहे त्यामुळं जर आपल्याकडे गुणवत्तेचा कापूस असेल तर तो हमीभावाच्या भावाच्या खाली विकू नका तो सी सी आयला विका आता राज्य न्याय नेमकं सी सी आयनं काय अंदाज दिला ते देखील बघूयात महाराष्ट्रामधलं मा उत्पादन किती कमी झालं गुजरातमधलं किती कमी झालं कोणत्या राज्यामधलं उत्पादन वाढलं असं असोसिएशनचं म्हणणं आहे त्याचा देखील आढावा घेऊयात आता उत्तर भारतामध्ये कापसाचं उत्पादन वाढल्याचं सी सी आयचं म्हणणं आहे उत्तर भारतात यंदा तीस लाख पन्नास हजार गाठींचं उत्पादन झालं सीसीआयचं सी सी आयचं म्हणणं आहे गेल्या वर्षी एकोणतीस लाख पंचावन्न हजार गाठींचं उत्पादन झालं होतं म्हणजे जवळपास पंच्याण्णव हजार ते एक लाख गाठीनं उत्पादन वाढल्याचं सी सी आयचं म्हणणं आहे उत्तर भारतातले तीन राज्य राजस्थान पंजाब आणि हरियाणा त्यानंतर महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी तुलनेत कापसाचं उत्पादन केवळ तीन लाख गाठींना कमी झाल्याचं सीसीआयचं म्हणणं आहे यंदा अठ्ठ्याऐंशी लाख गाठी उत्पादन होईल गेल्या वर्षी एक्क्याण्णव लाख गाठींचं उत्पादन झालं असं सी सी आयचं म्हणणं आहे परंतु आपल्याला परिस्थिती वेगळी सांगते आपण जर शेतकऱ्यांचा एक आढावा घेतला की शिवाय शेतकऱ्यांना बोलल्यानंतर असं दिसून येतंय की कापसाचं उत्पादन गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये किमान वीस ते तीस टक्क्यांनी कमी झालं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे म्हणजेच असोसिएशनचा अंदाज आणि शेतकऱ्यांनी सांगितलेली माहिती याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात एक फरक दिसून येतो की नेमकं उत्पादनाची परिस्थिती काय आहे त्यानंतर गुजरातमध्ये यंदा बहात्तर लाख गाठींचं उत्पादन होलं असं असोसिएशनचा अंदाज आहे गेल्या वर्षी सत्याहत्तर लाख गाठींचं उत्पादन झालं होतं म्हणजे जवळपास पाच लाख गाठींचं उत्पादन कमी झाल्याचं असोसिएशनचं म्हणणं आहे परंतु गुजरातमध्ये देखील सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं तिथल्या शेतकऱ्यांचं देखील म्हणणं आहे की कापसाचं उत्पादन किमान वीस ते पंचवीस टक्क्यांना कमी झालेलं आहे परंतु असोसिएशननं आपल्या अंदाजामध्ये कदाचित नुकसानीमुळे जे काही उत्पादन कमी होणार आहे ते दाखवलेलं नसावं पुढच्या अंदाजामध्ये कदाचित ते येऊ शकतं परंतु या अंदाजामध्ये तरी आपल्याला उत्पादनाचे महाराष्ट्र आणि गुजरातचे आकडे हे जास्त दिसून येतात त्यानंतर तेलंगणामध्ये गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार गाठींचं उत्पादन झालं होतं म्हणजे अठ्ठेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर लाख गाठींचं उत्पादन झालं होतं ते अंदाज त्रेचाळीस लाख गाठींवर फिरावेल असा अंदाज असोसिएशननं व्यक्त केला आहे कर्नाटकमध्ये यंदा पंचवीस लाख गाठींचा उत्पादनाचा अंदाज आहे गेल्या वर्षी चोवीस लाख गाठींचं उत्पादन झालं होतं म्हणजेच तेलंगणात एक लाख गाठीनं उत्पादन वाढेल असं या अंदाजात म्हटलं आहे त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये देखील यंदा उत्पादन वाढेल असं म्हणण्यात आलं आहे म्हणजेच आंध्र प्रदेशमध्ये गेल्या वर्षी तेरा लाख गाठींचं उत्पादन झालं होतं ते यंदा सतरा लाख गाठींवर पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे आता नेमकं तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये फारशी अशी परिस्थिती वेगळी नाही आहे तिथं देखील उत्पादन कमीच राहील असं तिथले जे काही बातम्या आल्या तिथले जे काही वृत्त आले त्यावरून आपल्याला दिसून येत आहे परंतु आपण जर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन राज्यातली परिस्थिती पाहिली तर दोन्ही राज्यातल्या परिस्थितीमध्ये आपल्याला फारसा फरक दिसून येत नाही म्हणजेच दोन्ही राज्यांमध्ये उत्पादन कमीच राहू शकतं असले तिथल्या जे काही वृत्त आले जे काही बातम्या पुढे आल्या त्यातून स्पष्ट होत आहे एकंदरीतच असोसिएशननं जो काही अंदाज व्यक्त केला त्या अंदाजाशी अभ्यासक सहमत नाही आहेत काही उद्योजक सहमत नाही आहेत आणि अनेक जाणकारांनी असं सांगितलं की हा अंदाज फुगून सांगण्यात आला आहे थोडक्यात काय तर बाजारामध्ये असोसिएशनच्या या अंदाजाची जोरदार चर्चा आहे उद्योग पातळीवर असं सांगितलं जातंय म्हणजे व्यापारी पातळीवर देखील सांगितलं जात आहे की कापसाचं उत्पादन हे चांगलं आहे परंतु आपण जर स्थानिक पातळीवर पाहिलं जर आपण जर शेतकऱ्यांशी बोललो तर आपल्याला असं दिसून येतं की उत्पादन खरंच कमी आहे त्यातल्या त्यात गुणवत्तेची समस्या आहे त्यामुळं या अंदाजानुसार जर बाजारामध्ये दर पाडले जात असतील किंवा दरामध्ये आपल्याला घट दिसून येत असेल तर सध्या तरी कापसाचं पॅनिक शेलिंग टाळावं आपल्याकडे जर समजा गुणवत्तापूर्ण कापूस असेल सी सी आयच्या दर्जात बसणारा कापूस असेल तो सी सी आयला हमीभावने द्यावा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये आहे पण जर समजा आपल्या कापसाची गुणवत्ता थोडी कमी असेल किंवा सी सी आय हमी खरेदी करत नसेल तर आपण बाजाराचा आढावा घेऊन आपलं विक्री करू शकता आता या पुढच्या टप्प्यात कापूस बाजारामध्ये काय घडामोडी घडतील त्याचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू